विद्यापंढरीचा विठ्ठल कैलासवासी माननीय प्राचार्य जो म साळुंखे सर. हे जग अतिसुंदर आहे. मी जाता जाता ते अधिक सुंदर करून जाईन हे ब्रीद मनात ठेवून सहजच ब्याण्णव वर्षांचं समृद्ध कृतार्थ आयुष्य जगून आणि इतरांना जगायला शिकवून आपले आयुष्य सत्कारणी लावणाऱ्या ज्ञानतपस्वी प्राचार्य ज्योतिराव मष्णूराव साळुंखे सरांचं बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चालता बोलता निधन झालं. तिथीनुसार सरांचे प्रथम वर्ष श्राद्ध आठ दिवस अगोदरच झाले. सरांच्या पावन स्मृतीला तमाम विद्यानिकेतन परिवारातर्फे वाहिलेली ही भावपूर्ण आदरांजली. शंभर टक्के निकाल म्हणजेच प्राचार्य जो म साळुंखे सर. खऱ्या अर्थाने दबदबा निर्माण करणारे जोमदार व्यक्तित्व म्हणून विद्यानिकेतन जिल्हा परिषद कोल्हापूरचे प्राचार्य जोम साळुंखे सरांनी एक आदरयुक्त वलय कोल्हापूर जिल्हा शिक्षण क्षेत्रात निर्माण केले होते. विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांच्या हृदयपटलावर आपल्या नावाची मुद्रा उमटवण्यात आणि ती गडदपणे ठसवण्यात प्राचार्य साळुंखे सरांचा कोणीही हात धरू शकणार नाही. विशेष म्हणजे हा ज्ञानर्षी जिथे जिथे गेला तेथे तेथे गुणवत्तेचे विशेष मानदंड निर्माण केले. एखाद्या परिसाने लोहाला स्पर्श करताच त्याचे लखलखत्या सुवर्णांमध्ये रूपांतर व्हावे अशा पद्धतीचा हा मनुष्य पारसमणी होता. मष्णूराव साळुंखे या गुरुजींच्या पोटी ज्योतिरावांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे चौतीसला बेळगाव जिल्ह्यातील हिंडलगा या गावी झाला. वडिलांची लोकल बोर्डात नोकरी असल्याने बदली प्राप्त नोकरी, त्यामुळे वडिलांची जेथे बदली तेथे बिऱ्हाड हलवणे आलेच. जणू एक पिशवी पाठीवर व पाय सदैव बदलीच्या ठिकाणी हजर व्हायला तयार. पण ज्योतिरावांनी आपलं प्राथमिक व शालांत शिक्षण उत्तम प्रकारे पार पाडले. कीर्ती कॉलेज बेळगाव येथून त्यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून मराठी विषयातून पदवी प्राप्त केली. पण एवढ्यावर संतुष्ट न राहता मराठी विषय घेऊन त्यांनी धारवाड विद्यापीठातून एम एची पदवी मिळवली. तीसुद्धा विशेष योग्यता श्रेणीतून आणि झळाळत्या सुवर्णपदकासह. यथावकाश बी एड करताच त्यांना गडहिंग्लजच्या एम आर हायस्कूल गडहिंग्लज या सरकारी हायस्कूलमध्ये मुख्याध्यापकपदी नियुक्ती मिळाली. सरकारी हायस्कूलमधील अनेक अनुभवी व वरिष्ठ सहाय्यक शिक्षकांच्या वर मुख्याध्यापक म्हणून अननुभवी पण उच्च शैक्षणिक पात्रता धारण करणारा हा युवा मुख्याध्यापक.
पण व्यवहारिक शहाणपण जन्मजात घेऊन आलेल्या ज्योतिरावांनी वरिष्ठ सहकारी मित्रांना आपल्या लाघवी पण कर्तव्य कठोर वर्तनाने आपलेसे केले आणि अनेक हायस्कूल व संस्था असणाऱ्या गडहिंग्लज शहरांमध्ये महाराणी राधाबाई हायस्कूलची शिक्षण, खेळ, सांस्कृतिक विभाग यामध्ये एक वेगळीच छाप सोडली. त्यामुळे पोरसौदा वाटणाऱ्या या मुख्याध्यापकावर वयस्कर शिक्षक सहकारी, थोराड बांध्याचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पंचक्रोशीतील पालकांनी मनपूर्वक प्रेम केले. त्यांचं अध्यापन कौशल्य, व्यवस्थापनातले बारकावे आणि परस्पर सामंजस्य वृत्तीने त्यांच्या गुणांचा दरवळ शासन दरबारापर्यंत पोहोचला. सातारा सैनिक स्कूल येथे सरांना सन्मानाने उपप्राचार्यपदावर नियुक्त केले गेले. सातारा सैनिक स्कूल म्हणजे अवघ्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील बुद्धिमान विद्यार्थी चाळणी परीक्षेतून निवडून घेतलेली मुले. प्राचार्य महाबळेश्वरवाला हे नामांकित शिक्षणतज्ज्ञ आणि शिस्तीचे कठोर असणारे पारसी गृहस्थ तेथे प्राचार्य. योग्य माणसाची कदर करणारे म्हणून महती. साळुंखे सरांचं अध्यापन इतकं व्यासंगपूर्ण आणि खुमासदार असायचे की महाबळेश्वरवाला सर खिडकीच्या आडाला लपून सरांच्या अध्यापनाचा आनंद अनुभवत आणि बेल होण्यापूर्वीच खिडकीपासून हळूच सटकत. सरांचे अध्यापन म्हणजे एक स्वर्गीय अनुभूती. शिकविता शिकविता एखाद्याची अशी नक्कल करायचे की अख्खा वर्ग हसता हसता लोळायला लागायचा. एक हाडाचा शिक्षक कसा असतो याचं मूर्तिमंत दाखला म्हणजे प्राचार्य जो म साळुंखे सर. ग्रामीण भागात वाडी वस्त्यांवर खरी बुद्धिमत्ता विखुरलेली असते आणि ही गुणवत्ता अपुऱ्या शैक्षणिक आणि भौतिक सुविधा अभावी वाया जाते. ती गुणवत्ता योग्य रीतीने जोपासावी या सामाजिक जाणीवेने तत्कालीन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माननीय दिनकररावजी यादव व उपाध्यक्ष आणि शिक्षण समितीचे पदसिद्ध सभापती माननीय बाळासो माने यांच्या स्वप्नातील शाळा म्हणून पब्लिक स्कूल अर्थात राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन एकोणीसशे अडुसष्टमध्ये प्रत्यक्ष सुरू झाले. माननीय दिनकर पाटील हे I A S जिल्हाधिकारी, तर शरद काळे हे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय खान हे भारदस्त व्यक्तिमत्व शिक्षणाधिकारी म्हणून लाभलेले. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली विद्यानिकेतन चालू झाले. श्री महाराणी ताराबाई अध्यापक महाविद्यालय, बी टी कॉलेज, कोल्हापूरचे प्राचार्य व थोर शिक्षणतज्ज्ञ व्ही ह जगदाळे हेही विद्यानिकेतनकडे निवृत्तीपूर्वी दीड एक वर्ष आले. आम्ही सर्व त्यांना आबासाहेब या आदरार्थी नावाने बोलवत असू.
सुरुवातीचं पालनपोषण अगदी पितृवत केले. शिस्त आणि सुसंस्काराची पायाभरणी आबासाहेबांनी केली. आबासाहेब कार्यरत असतानाच त्यांच्या तोला मुलाचा वारसदार शोधण्याचे अहव्यात काम जिल्हा परिषद पदाधिकारी यांचेकडून चालू होतं आणि तो शोध सातारा सैनिक स्कूलचे उपप्राचार्य म्हणून कारकीर्द पार पाडत असलेल्या श्री जो म साळुंखे या नावावर येऊन थांबला. आणि सर जून एकोणीसशे एकोणसाठच्या दरम्यान विद्यानिकेतनमध्ये रुजू झाले. आबासाहेबांच्या विहित निवृत्तीनंतर प्राचार्य पदाची सारी धुरा जो म साळुंखे सरांवर आली. ते हाडाचे आणि उपजत मुख्याध्यापक होते. शालेय व्यवस्थापन आणि प्रशासकीय बारकाव्यातील शातीर खिलाडी होते. शाळेबाबतीत बारीक सारीक निर्णयसुद्धा ते काही स्वमर्जीने वा एकतर्फी घेत नसत. कित्येकदा मग अध्यक्ष माननीय मानेसाहेब म्हणत, आप्पासाहेब, प्रत्येक गोष्टीत आमचा सल्ला वा मत विचारत बसू नका. निर्णय तुम्ही घ्या, आम्हाला मान्य असेल. पण सरांनी कधीही मनमानी केली नाही. प्रत्येक निर्णय घेताना वरिष्ठापासून ते सेवकांचे पर्यंत विचार विनिमय करून योग्य तो सल्ला घेत. जूनमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा आढावा घेताना, सुट्टीवर जाताना आणि परत आल्यानंतर त्याच्यात जाणवणारा बदल या पितृवत्सल प्राचार्यांच्या नजरेतून सुटायचा नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांची कुंडली सरांना तोंडपाठ. कुणाच्या अंगी काय गुण आहेत याचा प्रथमदर्शनी अंदाज बांधून त्याच्यातील सुप्त गुणांना वाव वा चालना देऊन महत्त्वाकांक्षेची बीजे मनात पेरून त्याची कुशलतेने मशागत करणारा कुशल आणि चतुर माळी म्हणजे प्राचार्य जो म साळुंखे सर. चड्डीची बटणे न लावता येणाऱ्या शेंबड्या पोरांच्या मनावर I A S आणि I P एसची स्वप्न बिंबवणारा, स्वप्ने वाटणारा जादूगार म्हणजे श्री साळुंखे सर. पाढे असो वा इंग्रजी शब्दांची स्पेलिंग व अर्थ असोत आणि पाठांतराचे कौशल्य निर्माण करण्यासाठी भाषेचा उच्चार सुस्पष्ट आणि गती वाढवण्यासाठी गीता श्लोकाचे पाठांतर. कोणताही अध्याय मागून पुढून सगळीच्या सगळी भगवद्गीता मुखोद्गत असणारी कितीतरी आधुनिक बटू प्राचार्य जो म सरांच्या निरलस मार्गदर्शनाखाली तयार होत असत. अनेकविध स्पर्धांचे वेड असलेला हा अवलिया वक्तृत्व कलेचा निष्ठावंत पाईक होता. ज्याच्याजवळ अमोघ वक्तृत्व आहे तो जगाचा नेतृत्व करू शकतो इतका ठाम विश्वास असणारा हा होरा पंडित आपण स्वतः आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने आपले विद्यार्थी अगदी बेळगावपासून नाशिकपर्यंत आणि रायगडापासून नागपूरपर्यंत वक्तृत्व स्पर्धेत पहिलाच, फार फार दुसरा येणारा वक्ता आपल्या तालमीत तयार करीत. तिसऱ्या नंबरचा वावड असणारा हा मनुष्य पहिल्या नंबरसाठी जीवाचं रान करीत असे.
Shri S S Sayyad sir यांच्या अफलातून तंत्राने विद्यानिकेतन म्हणजे हॉकी हे समीकरण तयार केले होते. Saint Xavier's, D C Narke, Vidyaniketan अशी कित्येक हायस्कूल या खेळात राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतनने चारी मुंड्या चीत केली होती. अपवाद फक्त नूलच्या शाळेचा. त्या टीमबरोबर जीवाची बाजी लावून आमचे वीर लढत, पण सामना बरोबरीत किंवा एक झिरो फरकाने नूल हायस्कूल जिंकत असे. एका मातब्बर संघाला झुंजवणे जिंकण्यापेक्षा श्रेष्ठ होते. असो. मुलांची पालक या नात्याने किती काळजी घेत हे मी सरांसोबत स्वतः अनुभवले आहे. दहा ही रात्रीची दिवे बंद करून झोपण्याची सक्तीची वेळ. रात्री सरांचा तळमजला ते तिसऱ्या मजल्यापर्यंतचा फेरफटका चालू व्हायचा. कुणाची मच्छरदाणी लावलेली नाही, कुणाच्या अंगावरचा रग बाजूला पडला आहे, हे सगळं व्यवस्थित करून मग सर झोपी जात. परत पाचला उठून गजर द्यायला सांगायला हजर. त्यांचं शरीर म्हणजे प्रतिक्षिप्त क्रियांना सरावलेल एक सजीव यंत्र झाले होते. एकोणीसशे बहात्तर फार मोठा दुष्काळ अवघ्या महाराष्ट्राला भेडसावत होता. सुरुवातीला काही वाटले नाही, पण निसर्गच कोपल्यावर काळी आई तरी कशी प्रसवणार? रावापासून रंकापर्यंत सगळ्यांनाच दुष्काळाचे चटके सहन करावे लागले. अन्नधान्याची प्रचंड टंचाई निर्माण झाली. गहू मिळायचा बंद झाला. अर्गट बाजरी नशिबी आली. मोठमोठ्या पातेल्यातून मिठाच्या पाण्यात भिजवून हॉलमध्ये ती बाजरी सावलीत वाळवून मग दळलेल्या बाजरीची कडवट चव असणारी भाकरी खाताना आम्हा सर्व मुलांची तोंड अक्षरशः कडू व्हायची. अशा खाण्याने टोमॅटोसारखे लालबुंद आणि रसरशीत पोरे पार उतरलीत. तोंडावरची रया गेली. बळं जगण्यासाठी खायचं म्हणून हातात घेताच भुगा होणारी बाजरीची भाकरी खाताना नाक डोळे मुरडू लागली. जिल्हा परिषद प्रशासन ही हातबल झाले होते. अशावेळी लेकरांची होणारी आबाळ या मातृहृदयी माणसाला सहन झाली नाही. जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांची मिन्नतवारी करून काळ्या बाजारातून गहू उपलब्ध करून आपल्या पोरांची भूक भागवली. आणि मग मात्र जेवणावर रेशन आले. मोठ्या मुलांना चार व लहानग्यांना दोन चपाती असा खुराक सुरू झाला. वरिष्ठांच्या रोषाला बळी पडून खप्पा मर्जी कोण ओढून घेतोय सरांविना. मग मात्र दुधाने तोंड भाजले की ताकही थुंकून प्यावे लागते या प्रसंगातून आम्हा विद्यार्थ्यांसाठी भिक्षांदेही सुरू केली.
सुगीच्या दिवाळीच्या सुट्टीत दिवसात आपले विद्यार्थी असणाऱ्या गावागावात जाऊन मुष्टी फंड योजनेअंतर्गत भात, नाचणी, भुईमूग, शेंगा अथवा पालक जे सढळ हस्ते देतील तो दानागोटा गोळा करून एखाद्या सुगरणीप्रमाणे आयत्या वेळेचा शिधा म्हणून कोठीत जमा करीत. छत्रपती शिवरायांची रयत संरक्षण नीती आत्मसात केलेला हा पक्का मराठा मावळा होता. I tell you म्हणत एक बोट दाखवून प्रत्येक विद्यार्थ्यांमधील क्षमता ते आपल्या आश्वासक शब्दात सांगत आणि त्या क्षमतांना विकसित करण्याचे कार्य डोळ्यात तेल घालून करत. एस एस सीचा निकाल सतत शंभर टक्के लावण्याचा भीमपराक्रम करणारा हा प्राचार्य शंभर टक्के जो म म्हणून पूर्ण जिल्ह्याच्या शिक्षण क्षितिजावर तेजाने तळपला. मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सर्वंकष प्रयत्न करणारा व्यासंगी प्राचार्य. विद्यार्थी पाठांतर, वक्तृत्व, कला, लेखन या सर्वच बाबतीत उत्तम असला पाहिजे आणि पुढे जाऊन कोणत्याही क्षेत्रात विद्यानिकेतनचा शैक्षणिक, सांस्कृतिक आणि नैतिक वारसा सांगणारा आदर्श नागरिक बनला पाहिजे अशी संस्कारांची शिदोरी पाठीशी देऊन विशाल जगतात स्वसामर्थ्याने जगायला योग्य बनवण्याचे काम करणारा सुसंस्कृत प्राचार्य. आपल्या कुशल मार्गदर्शनातून शाळेचा लौकिक सर्वत्र पसरवणारा, अनेक I A S आणि I P S, M B B S, M S doctors, professor, कुशल उद्योजक याहूनही आदर्श नागरिकांची फौज निर्माण करणारा हा अवलिया. स्वतः जबरदस्त बुद्धिमत्तेचा, अफाट स्मरणशक्तीचा धनी होता. आपल्या हाताखालून शिकून बाहेर पडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे अपडेट्स कॉम्प्युटरप्रमाणे त्यांच्या जिभेवर असत. प्रत्येक शालेय बाब अभूतपूर्व करण्याची आकांक्षा बाळगून ती अंमलात आणणारा शिक्षण क्षेत्रातला दीपस्तंभ असा माझा गुरु. पन्नास ते साठ वर्षांपूर्वी आपल्या शाळेचे गॅदरिंग संगीत सूर्य केशवराव भोसलेमध्ये घेणारा रसिकराज प्राचार्य म्हणजे साळुंखे सर. अशाच एका गॅदरिंगमध्ये शूद्रक या प्रसिद्ध संस्कृत नाटककाराचे विख्यात संस्कृत नाटक मृच्छकटिकमधील स्वप्न वासवदत्त हा प्रवेश बसवण्यात आला होता. प्रसिद्ध दानशूर चारुदत्त व लावण्यवती नगरनर्तिका वसंतसेना यांची प्रेमकहाणी. यातील वसंतसेना सजली होती नरेंद्र भाऊराव पाटील नरेवाडी याच्या रूपात. भरजरी शालू, भरदार बुचडा, त्यावर काळी जाळी आणि हातात फुलांनी भरलेली परडी, पायी पैंजण, दंडात बाजूबंद, चाफेकळी नाकाला शोभणारा सोन्याचा मुकुट आणि फुटलेल्या डाळिंबासारखे ओठ घेऊन नाजूक पदन्यास टाकीत जेव्हा वसंतसेना रंगमंचावर प्रवेशते तेव्हा पुरुषवर्ग अवाक राहतो आणि उपस्थित महिला ते अनृत सौंदर्य पाहून विस्मयचकित होतात.
नाट्यप्रयोग कमालीचा रंगतोच, हा भाग अलाहिदा. पण कार्यक्रमानंतर त्याच पोरांची मीठ मोहरींनी दृष्ट काढायला लावणारा संवेदनशील मनाचा सुजाण मनुष्य म्हणजे प्राचार्य जो म सर. एकोणीसशे ब्याऐंशीपासून श्री संजय पाटील शिरोलीकर यांच्या नेतृत्वाखाली विद्यानिकेतनमधील माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर सुरू झालं. प्रत्येक वर्षीच्या गेट टुगेदरचे पदसिद्ध अध्यक्षपद म्हणण्यापेक्षा उत्सवमूर्ती म्हणजे अष्टावधानी जो म सर हे गृहीतक होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंतचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येत प्रशासकीय अधिकारपद वा पदाची शाल उतरवून सर्व या मांदियाळीत सामील होतात. मित्र मैत्रिणी हे एकमेव रेशमी नात. आणि सर्वांची श्रेय दैवत म्हणजे माजी अध्यापक आणि केंद्रस्थानी प्राचार्य साळुंखे सर. एखाद्या तीर्थक्षेत्राला भक्तिपूर्वक भेट देऊन आल्याचे आगळे सात्विक समाधान आणि वर्षभर पुरेल इतकी ऊर्जा देणारा ऊर्जास्रोत म्हणजे प्राचार्य साळुंखे सर. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला सरांना तीव्र अटॅक आला. अर्धांगवायूचा झटका आला. डॉक्टरांनी खात्री दिलेली नसतानाही प्रचंड जिजीवेषा असणाऱ्या या मृत्युंजय वीराने मोठ्या जिद्दीने त्यावर मात केली. स्वतः वॉकरच्या साह्याने स्वावलंबी बनले. गलितगात्र होऊन खितपत पडणे त्यांना मंजूर नव्हते. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या गेट टुगेदरला अगदी बालसुलभ वृत्तीने आले. सरांच्या दर्शनाने सर्वांना अत्यानंद झाला.
आदर्श शिक्षक कधीही मौन राहू शकत नाही. सर्वांच्या आग्रहाखातर याचं मार्गदर्शन करीत असतानाच कदाचित हे माझे शेवटचे जाहीर वक्तव्य असेल हे शब्द ऐकले.
कसं जगावं
मात्र कुणीतरी काळजावर सुरी फिरवल्यासारखी भावना झाली. कदाचित त्यांना आपल्या अंतिम क्षणाची चाहूल लागली असावी. रविवारी सर्व लाडक्या विद्यार्थी विद्यार्थिनीसोबत हास्य विनोद करणारे सर दोनच दिवसात तीव्र झटक्याने जातात काय यावर विश्वास ठेवणे ही कठीण. इतके अविश्वसनीय सरांचे जाणे होते. बावीस जानेवारीला हसता खेळता नवनव्या पिढ्या घडवणारा कारागीर एक समृद्ध आयुष्य जगून अनंताच्या प्रवासाला निघून गेला. सावलीसारखी सोबत करणारी पत्नी, दोन सुविद्यकर्ती मुले, तीन सुस्थापित मुली आणि नातवंडांना सुसंस्कारांची शिदोरी देऊन एक समृद्ध आयुष्य जगून हे सुंदर असणारे जग अधिक सुंदर केलेल्या या थोर गुरूस त्यांच्या प्रथम पुण्यदिनी कोटी कोटी प्रणाम.